जिल्ह्यातील सीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि जवळपास दोन लाख क्युसेसनं पाणी या सीना नदीच्या पात्रात सुरू आहे. या सीना नदीच्या पात्रात रात्रभर पाऊस देखील पडलेला आहे, त्यामुळे या नदीतून मोठ्या प्रमाणात विसर्ग देखील सुरू आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. हे पाणी सातत्याने वाढताना देखील दिसत आहेत. नदीकाठच्या जी गावं आहेत त्यांना देखील मोठा फटका बसलेला आहे. जी शेतकऱ्यांची पिके आहेत ती सुद्धा पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर हजारो हेक्टर शेतीही या पाण्याखाली गेलेली आपल्याला दिसते. शासन प्रशासन या नदीकाठच्या गावांना सातत्यानं भेटी देत आहे. जे गावकरी आहेत, शेतकरी आहेत त्यांना धीर देण्याचं काम करत आहेत. त्यां त्यांचं स्थलांतर देखील करण्यात येत आहे. अनेक गा जी नदीकाठची गावं आहेत त्या गावातील घरात पाणी गेल्याने त्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं पशुधन असेल, अन्नधान्य असेल त्याचं देखील नुकसान झालेलं आहे. अनेक कुटुंबेही स्थलांतरित झाले असल्याचं पाहायला मिळतं. आपण पाहू शकता या ठिकाणी पाण्याला प्रचंड असा वेग देखील आहे आणि वर वरच्या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्याने हे या पाण्याचा वेग देखील वाढत आहे. प्रशासन, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, हे सातत्याने या पूरस्थितीवर लक्ष ठेवून आणि नागरिकांना सतर्क करताना आपल्याला पाहायला मिळ मिळत आहे. बी सी एस न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.